नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहताय AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, आज आपला बॅचचा सातवा दिवस आणि काल आपण अशा पद्धतीनं सहाव्या दिवशी संध्याकाळी आडव्या काड्या टाकून ठेवल्या होत्या आपल्याला आळ्यांना पेज देण्यासाठी. तर मित्रांनो, आपली आळी खूप दाटलेली आहे आणि आता आपल्याला पेज देणं आहे, त्याच्यासाठी आपण या आडव्या काड्या टाकल्या होत्या. या आडव्या काडीचा असा फायदा होतो की आळ्यांना पांगायला सोपं जातं. या अशी काडी जी आहे आल्हाद निघते आणि जे आपण सरळ काड्या टाकतो त्या एकूण एकामध्ये गुंतते, त्याच्यामुळे आपल्याला वेळ पण लागतो आणि आळ्यांना पण त्याच्यामध्ये त्रास होतो. त्याच्यामुळं अशी काडी आल्हाद जे उचलण्यासाठी सोपी जाते, त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे, आडवी काडी टाकलेली आहे. तर मित्रांनो, आळ्यांना पेज देण्यासाठी कधी पण आडवी काडी टाकली ना तर पेज द्यायला सोपं जातं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पांगून घेतल्याच्या नंतर आपण यांना अंकुश पावडर मारून घेतलेलं आहे आणि धुरळून घेतलेलं आहे. आणि आता अशा पद्धतीनं आपण सकाळी फिडिंग टाकली होती तर चांगल्या प्रकारे आळ्यांनी पाला खाल्लेला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला दुपारची एक पतली फिडिंग आळ्यांना लावणं आहे. दुपारची पतली फिडिंग टाकल्यानंतर सहज 2-3 तास आळ्या पाला खातात आणि मग संध्याकाळी 6 वाजेला आपण फिडिंग करतो. 6 वाजेला फिडिंग केल्याच्यानंतर पाला सुकत नाही, त्याच्यामुळं थोडं 6 ते 7 अशा दरम्यान आपण फिडिंग करत असतो. मित्रांनो, दुपारी आपण पतली फिडिंग टाकून घेतली होती आणि आता ही संध्याकाळची जी फिडिंग आहे, आता ही आपण दाट फिडिंग लावलेली आहे. 7 वाजेला आपली ही फिडिंग पूर्ण झालेली आहे आणि आपण एकदा 9-10 वाजता याचे जे गॅप आहे ते भरून घेणार आहे आणि आडवी काडी टाकून ठेवणार आहे. सकाळी पुन्हा आपल्याला आळ्यांना पेज देऊन घ्यायचा आहे. त्या पद्धतीनं आपलं समजा नियोजन चालू आहे. तर आडव्या काड्या टाकून ठेवणार आहे आणि आडव्या काड्या टाकल्याच्या नंतर आपण एक 100 ml फॉर्मलिनचा वापर करणार आहे. याच्यामध्ये थोडं एक आळ्यांना चांगला पाला त्याच्यामुळं खाते, त्याच्यामुळं फक्त एक 100 मिली जास्त आपण चौथा पास होईपर्यंत कमी प्रमाणात वापरायचं आहे. अशा पद्धतीनं बॅचचं आपलं नियोजन चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा.